जिंकला त्रावणकोरचा सिंह व झाला डच साम्राज्याचा अंत. केरळच्या किनाऱ्यावर वादळ उठलं होतं, पण ते समुद्राचं नव्हतं, तर साम्राज्यांच्या टक्करेचं. डच ईस्ट इंडिया कंपनीने दक्षिण भारतावर आपली पकड घट्ट केली होती, पण एक योद्धा होता, मार्तंड वर्मा, त्रावणकोरचा राजा, जो झुकणारा नव्हता. कोलाचेलच्या रणांगणावर मार्तंडवर्म्याच्या सेनेनं डचांना चकवून वेढा घातला. रणनीती, धैर्य आणि लोकांचा पाठिंबा हेच त्याचा शस्त्र होतं. या लढाईनंतर डचांचा दक्षिण भारतातील प्रभाव संपला. ही होती आशियातली पहिली वेळ जेव्हा युरोपियन सत्तेला स्थानिक राजाने पराभूत केलं. मार्तंडवर्मा फक्त राजा नव्हता, तो त्रावणकोरचा रक्षक, स्वाभिमानाचा प्रहरी आणि इतिहास घडवणारा योद्धा होता. 1741चं कोलाचेल, जेव्हा फक्त समुद्रकिनाऱ्यावर लाटा नव्हत्या, तर इतिहासाच्या गर्जना घुमत होत्या.